प्रभादेवी मधल्या मॉडर्न हॉटेलमध्ये आलोय. प्रभादेवी मधील मॉडर्न हॉटेलमध्ये आलोय. थोडं खायला बाहेर गेलेले, तर लेट झालंय, तर खाऊनच जाऊ म्हणते, खाऊनच जाऊ म्हणते. साहेब सोबत बसले बघा. काय हो, काय खाणार आहोत आपण?
थाळी.
थाळी खाणार आहोत आम्ही. थाळी घेतली की कसं पोटभर जेवण सुद्धा होतं. हे बघा, खूप भरलेलं असतं. आता खूप माणसं येतील बघा. म्हणजे आज थोडं लवकर आलो वाटतं आम्ही. बघूया आता थाळी कशी आहे, तुम्हाला दाखवते आणि टेस्ट सांगते खाऊन. ठीक आहे. गरम तर खूप होतंय, गरमीचे दिवस आहेत. चालूच नाही गेलं. तर बघा थाळी आलेली आहे. पुरी थाळी घेतली. पुऱ्या बघा कशा टम्म फुगलेत, पुऱ्या कशा टम्म फुगले. चपाती घेतली. ताटाचं स्वरूप बघा काय काय आहे. फ्लॉवरची भाजी आहे, कोशिंबीर आहे, गुलाबजाम मध्ये पापड, पनीर, वाटाणा पनीर आणि छोले भाजी आहे, रस्सा, छोले रस्सा भाजी. तर बघूया आता शेअरिंग करत आम्ही खाणार आहोत, कारण एवढे तीन तीन भाज्या एवढे काही संपत नाही ना, म्हणून आम्ही शेअरिंग करणार आहोत. पण पापड नाही शेअरिंग करणार, पापड नाही शेअरिंग करणार, पापड मी एकटीच खाणार आहे. का माहितीये का, थोडं हे करा म्हणजे आवाज येण्यासाठी, कारण साहेबांना तेलाचाच पापड आवडतो, असं फ्राय पापड आवडत नाही. तर आपण आता जेवून घेऊया. चला, हॉटेल बघा आता गर्दी वाढत चालली. ही फ्लॉवरची भाजी नाहीये, वांग बटाटा आहे. ही भाजी आहे ना वांग बटाटा, आणि छान झाले. प्रभादेवी मध्ये बघा आता हॉटेल खूप भरलं आहे. आम्ही आलो तेव्हा रिकाम होता, आता फुल भरलं आहे. तर तुम्ही सुद्धा आल्यावर इथे जेवणाचा छानपणे आस्वाद मस्तपैकी घेऊ शकता. खूप छान आहे जेवण. प्रभादेवी मधील मॉडर्न हॉटेल प्रभादेवी मधील. तर आता साहेब खातील, साहेब सुद्धा जेवतायत बघा. आता एवढी गर्दी झाली ना हॉटेलमध्ये, बघा फुल भरलंय.
जेवणाच्या टायमाला आलो ना आम्ही, म्हणून फुल गर्दी. साहेबांचं नेहमी हळूहळू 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 जेवण असतं साहेबांचं. आता पुलाव भातामध्ये बघा, आता पुलाव दिलाय, पिवळा पुलाव. काय हो, कसं आहे जेवण?
जेवण जेवण आहे, उत्कृष्ट आहे, स्वादिष्ट आहे.
उत्कृष्ट स्वादिष्ट आहे. प्रभादेवी मॉडर्न हॉटेल, एक नंबर हॉटेल, त्यामुळे एवढी गर्दी आहे बघा. तर प्रभादेवीला आलात तर मॉडर्न हॉटेल विचारा, ठीक आहे, नाहीतर मग आम्हाला कॉल करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की तुम्ही सपोर्ट करा, सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. साहेब सांगा चॅनलला
सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट मात्र जरूर करा.
कमेंटही करा,
काय चांगलं वाईट काय असेल ते.
कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर जरूर करा. चला बाय. माझं आत्ताच खाऊन झाले. आणि हा बघा आमचा मंद कासव, हळू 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 हळू. काय हो, आटपा पटकन, बस जाईल ना मग, बस जाईल हो. हा,
हा.
बड़ा कठिन है ना निभाना, ऐसा क्यों कहते हैं लोग, ऐसा ही प्यार बताओ ना, दिल का चैन या दिल का रोग, बड़ा कठिन है. एवढं गरम होतंय ना, काय सांगणार आता तुम्हाला. चला मंडळी जाऊया, पोटोबा तर भरलाय, आता विठोबाचं दर्शन करायला जाऊया. पोटोबा भरलेला आहे, पण कसं म्हणायची माणसं, आधी विठोबा, आधी पोटोबा नंतर विठोबा, बरोबर बोलायचं माणसं. माणसं आधी पोटोबा करतात नंतर विठोबा करायला जातात. बघा आज आपण आलेलो आहोत या हॉटेलमध्ये, मॉडर्न मध्ये, प्रभादेवीच्या न्यू मॉडर्न शुद्ध शाकाहारी,
घ्या आता.
न्यू मॉडर्न शुद्ध शाकाहारी कॅफे, प्रभादेवी मधील हॉटेल.
तर चला आता आपण घरी जाऊया. साहेब कुठे घरी? चला आता घरी जाऊया, कारण उन्हाचा एवढा ताप झालाय ना मंडळी. तर चला, आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब, लाईक अँड शेअर करा. हा बघा आमचा एरिया छान आहे ना. हे बघा इमारती बघितलं ना तर सगळे टॉवर आहेत. हे बघा, आता ना गरिबांनी राहण्यासारखं नाही झालंय प्रभादेवी, मोठ्या मोठ्या लोकांचं झालंय. बसला उद्या म्हणून बाहेर जायचंय म्हणून, पण बघूया आता काय म्हणताय साहेब. हा बस स्टॉप आहे आमचा. दादरला जाताना आम्ही इथेच उभा असतो आणि उन्हाच्या झळा खूप मारतोय आणि आम्ही घरी चाललोय. हे बघा सगळे उंच उंच टॉवर आहेत, बघितलं का? बापरे, हा तर टॉवर बघा, हा मोठा करून दाखवतोय. बापरे किती मोठा आहे, उंच, मोठा म्हणजे उंच आहे, मोठा म्हणजे उंच आहे बघा.
आता डायपर घ्यायला आले ना,
आकाशाला घस निघालायला जाणं म्हणतात ना ते असं. बघा जाताना काय काय लागतं रस्त्यात आम्हाला. नारळाचं पाणी, सँडविच, ज्यूस गेला ना, ऑरेंज ज्यूस आहे बघा कसं पळतंय. त्यांचं नेहमीच असतं पळणं. ऊन एवढं आहे ना की समोरचा रस्ता दिसत नाही, एवढं ऊन आहे. पुढे जातात आणि मग बघतात आहे की नाही, ती गेली कुठे, आम्ही बघायला उभा राहतात आहे ना. पुढे जाऊन पाठी बघताना हाय, हा हरवले म्हणून नाही बघणार हो, जिवंत आहे का म्हणजे बघायला पाठी बघतात.
मग काय हरवले बिरवले कुठे शोधणार?
बघितलं का? हो गाणं म्हणाय का ते? चलते चलते मेरे याद रखना कभी. हो सांगा ना, गाणं म्हणाय का ते? अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. बापरे गरम बघा. ते हे गाणं बरं वाटतं बघा. कोणतं माहितीये का? आला थंडीचा महिना झटपट शेकोटी पेटवा, हे गाणं बरं वाटतं ह्या गरमीपेक्षा. हा कोण? चला काय काय तर बघतात, आपण जाऊया घरी. पण अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सगळ्यांनी सपोर्ट करा, सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. काय करताय?
चला बाय. बघा, इथे भावपूर्ण श्रद्धांजली सुद्धा वाहिले. भावपूर्ण पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या नीच भ्याड हल्ल्यात मरण पावलेले 26 निष्पाप भारतीयांना भावपूर्ण श्रद्धांजली. श्रद्धांजली वाहिली.